नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2024 कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी बघा आज आपण संभाव्य प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणार आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघायला मिळतील. आणि आजचा जो हा व्हिडिओ आहे हा आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. यामध्ये कुठल्याही प्रश्नाचं आपण विश्लेषण करणार नाही. तरी एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की योग्य उत्तर कळवा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. बघा पहिला प्रश्न काय आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजिंठ्याच्या डोंगर रांगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगर रांगांनाच नाशिक जिल्ह्यात डॅश डॅश नावाने ओळखले जाते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्याला अजिंठ्याच्या डोंगर रांगा म्हणतो, पण त्याच ज्या डोंगर रांगा आहे त्यांना नाशिक जिल्ह्यात कोणत्या नावाने ओळखलं जातं? बघा पर्याय काय आहे, सातमाळा, गाविलगड, बालाघाट, हरिश्चंद्र रांगा. कोणत्या नावाने ओळखल्या जातात नाशिक जिल्ह्यामध्ये? तर त्याचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर 1, सातमाळा या नावाने ओळखले जातात. काय? सातमाळा या नावाने ओळखले जातात. पुढचा प्रश्न बघा काय, फिफा फुटबॉल विश्वकप 2022 मध्ये किती संघाने सहभाग घेतला होता? 2022 मध्ये जो फिफा फुटबॉल विश्वकप झाला आहे त्यामध्ये किती संघाने सहभाग नोंदवला होता असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. तुम्हाला 4 पर्याय दिलेले आहेत आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं आहे. 30, 31, 32, 33 किती संघ? काय उत्तर असेल त्याचं? फिफा फुटबॉल विश्वकप 2022 किती संघ? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, 32 संघाने सहभाग घेतला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. तरी मित्रांनो जेवढे काही आपल्या सद्यस्थितीमध्ये परीक्षा चालू आहे त्यामध्ये आपण सर्व काही जीकेचे प्रश्न आपण आपल्या बॅचद्वारे काय करत आहोत, कव्हर करत आहोत. जर तुम्हाला त्यांची व्हिडिओ आणि अपडेट मिळत नसेल तर काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यामध्ये आपण सर्व काही महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर करत आहोत. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणता दिवस जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो? पर्याय पहा काय, 4 जून, 7 सप्टेंबर, 29 सप्टेंबर, 14 नोव्हेंबर. काय उत्तर असेल त्याचं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 4 जून हा जो दिवस आहे त्याला जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ डॅश या ठिकाणी आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ कोणत्या ठिकाणी आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि योग्य उत्तर त्याचं काय असेल? पर्याय नंबर 3, अकोला या ठिकाणी. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ कुठं आहे? तर अकोला या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
बटाटे, कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा मारा करतात? बटाटे, कांदे यासारख्या पालेभाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा मारा केला जातो? बघा, बीटा किरण, अल्फा किरण, गॅमा किरण किंवा यापैकी नाही. तर कोणत्या किरणांचा मारा केला जाईल? योग्य उत्तर काय असेल त्याचं? गॅमा किरणांचा मारा केला जातो. पर्याय नंबर 3 हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झाली? भारतामध्ये पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झालेली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि अचूक उत्तर काय आपल्याला निवडायचं आहे. बघा, चार पर्याय काय आहे? 1951, 1947, 1956, 1952. पंचवार्षिक योजना पहिली कोणत्या वर्षी सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, 1951 साली भारतात काय पहिली पंचवार्षिक योजना घेण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. HTTPचे पूर्ण रूप काय आहे? HTTP याचं पूर्ण रूप तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल, त्यानंतर दुसरा पर्याय काय आहे? Home text transfer procedure, hyper text transfer procedure आणि यापैकी नाही. तर काय होईल याचा फुल फॉर्म HTTPचा? Hyper text transfer protocol. पर्याय नंबर 1. HTTPचे पूर्ण रूप काय आहे? Hyper text transfer protocol. पर्याय नंबर 1 हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बिहार राज्यात डॅश येथे शेरशाह सुरीची कबर आहे. बिहार राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी शेरशाह सुरी याची कबर आहे? बघा, सासाराम, सारनाथ, मुंगेर, नवाज कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर काय असेल याचं? पर्याय नंबर 1, सासाराम या ठिकाणी. कुठं? बिहार राज्यामध्ये शेरशाह सुरीची कबर कुठे आहे? सासाराम या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेली राणी की वाव ही वास्तू कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचे. जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेली राणी की वाव ही वास्तू कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, गुजरात, चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि याचं योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे राणी की वाव? योग्य उत्तर याचं ऑप्शन नंबर 4, गुजरात या राज्यामध्ये आहे. याच्यावर मी तुम्हाला एक प्रश्न सोडून जातो की राणी की वाव याचं छायाचित्र कोणत्या नोटावर आहे, कितीच्या नोटावर आहे, हे तुम्ही काय करा मला कमेंटमध्ये पाठवा. पुढचा प्रश्न तुम्हाला विचारतो.
भारत सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने फलोत्पादन समूह विकास कार्यक्रम सुरू करण्यात आला. या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? IMP प्रश्न आहे. भारत सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने फलोत्पादन समूह विकास कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. काय आहे? फळ लागवडीला चालना देणे, दुसरा पर्याय फळ उत्पादन वाढविणे, त्यानंतर फलोत्पादन क्षेत्रातील निर्यातीला चालना देणे आणि चौथा पर्याय फळांच्या विविध जाती विकसित करणे. काय उत्तर असेल त्याचं? त्याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर 3, फलोत्पादन क्षेत्रातील निर्यातीला चालना देणे हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हातमागावरील उत्कृष्ट विणीच्या पितांबराबद्दल प्रसिद्ध असलेले येवले हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? हातमागावरील उत्कृष्ट विणीच्या पितांबराबद्दल प्रसिद्ध असलेलं येवलं हे जे गाव आहे हे कोणत्या जिल्ह्यात आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा चार पर्याय तुमच्यासमोर आहे. नाशिक आहे, पुणे, औरंगाबाद, अहमदनगर. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा येवलं हे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश राज्यातील पल्ली, सांबा जिल्हा हे गाव भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल पंचायत ठरले आहे. म्हणजे कोणत्या राज्यात हे पल्ली गाव आहे की जे भारतातील पहिलं कार्बन न्यूट्रल पंचायत ठरलेलं आहे? पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे. जम्मू काश्मीर, गुजरात, गोवा, राजस्थान कोणत्या राज्यामधलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1, जम्मू काश्मीर या राज्यामधलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 अंतर्गत निवडणुकामध्ये कोणत्या अधिकाराचा समावेश होतो? अधिकार दिलेले तुम्हाला. मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 अंतर्गत निवडणुकामध्ये कोणत्या अधिकाराचा समावेश होतो? बघा काय अधिकार आहे? मताधिकार, उमेदवारी हक्क, निवडणूक व्यवस्थापन आणि सर्व पर्याय योग्य. काय उत्तर असेल याचं? मग त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की वर जे पर्याय दिलेले तुम्हाला काय मताधिकार, उमेदवारी हक्क आणि निवडणूक व्यवस्थापन हे संपूर्ण काय आहे अधिनियमांतर्गत येणारे आहे. त्या सर्वांचाच यामध्ये काय समावेश होतो, म्हणून ऑप्शन नंबर 4 हे त्याचं काय योग्य उत्तर होणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅश यांना 27 डिसेंबर 2022 रोजी विज्ञान आणि संशोधन क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल अटल सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला.
27 डिसेंबर 2022 रोजी. कोणाला विज्ञान आणि संशोधन क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल अटल सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला? बघा पर्यायामध्ये काय आहे? Doctor Homi Bhabha, Verghese Kurien, doctor Swaminathan, Prabhuchandra Mishra. कोणाला देण्यात आला तो पुरस्कार? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4, प्रभुचंद्र मिश्रा यांना तो पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, चष्म्याचे भिंग याच्यापासून बनवतात म्हणजे कशापासून बनवतात? चष्म्याचे भिंग कशापासून बनवतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. कशापासून बनवते पहा, पायरेक्स काच, फ्लिंट काच, सामान्य काच आणि कोबाल्ट काच या चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे की चष्म्याचे भिंग कशापासून बनवतात. ऑप्शन नंबर 2 फ्लिंट काच. त्याला काय म्हटलं जातं? फ्लिंट काच याच्यापासून चष्म्याचं भिंग बनवलं जातं. पुढचा प्रश्न बघा, प्राणहिता म्हणून डॅश व डॅश यांच्या एकत्र प्रवाहास ओळखले जाते. म्हणजे कोणत्या दोन नद्यांच्या प्रवाहाला प्राणहिता म्हणून ओळखलं जातं असं त्यांनी प्रश्न केलेला आहे. पर्याय तुमच्या पुढे वर्धा व गोदावरी, वैनगंगा व गोदावरी, कृष्णा व गोदावरी, वर्धा व वैनगंगा. प्राणहिता म्हणून डॅश व डॅश यांच्या एकत्र प्रवाहास ओळखले जाते. तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर 4, जे की वर्धा आणि वैनगंगा या नद्याच्या दोन्ही प्रवाहास प्राणहिता म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे, मोबाईल तंत्रज्ञानामध्ये IMEI म्हणजे काय? म्हणजे तुम्हाला काय केलेलं आहे त्यांनी लॉंग फॉर्म विचारलेला आहे. कशाचा? IMEI mobile तंत्रज्ञानामध्ये. बघा पर्याय काय आहे तुमच्या पुढं, इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी. त्याच्यानंतर पुढचा पर्याय काय आहे? Indian mobile equipment identity, Indian metropolitan equipment identity आणि इंटरनॅशनल मीडिया इक्विपमेंट आयडेंटिटी. योग्य उत्तर काय आहे त्याचं? पर्याय नंबर 1. काय? IMEI म्हणजे काय? इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी हा त्याचा फुल फॉर्म होतो. पुढचा प्रश्न आहे, थिलाना हा डॅश नृत्य प्रकाराचाच एक वेगळा आविष्कार आहे. कोणता? थिलाना हा डॅश या नृत्य प्रकाराचाच एक वेगळा आविष्कार होय. बघा चार पर्याय तुमच्यासमोर आहे, कथ्थक, कुचिपुडी, मणिपुरी, भरतनाट्यम. मग काय उत्तर असेल याचं? कोणत्या नृत्य प्रकाराचा एक भाग आहे थिलाना? त्याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4, भरतनाट्यम.
थिलाना हा भरतनाट्यम नृत्य प्रकाराचाच एक वेगळा आविष्कार होय. पुढचा प्रश्न आपण बघूया. तामिळनाडू राज्याने डॅश हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून प्रत्येक वर्षी साजरा करण्याचे ठरवलेलं आहे. पर्याय तुमच्यासमोर आहे 18 मार्च, 18 डिसेंबर, 18 एप्रिल, 18 जानेवारी. मग काय उत्तर असेल याचं? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 18 डिसेंबर. तामिळनाडू राज्याने काय 18 डिसेंबर हा दिवस हा अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून प्रत्येक वर्षी साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोणाकडून केलं जातं? एकदम सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोणाकडून केलं जातं? लहान मेंदू, मोठा मेंदू, चेतातंतू किंवा चेतारज्जू. मग काय उत्तर याचं? योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, लहान मेंदू जो आहे याच्याकडून काय होतं? शरीराचा तोल सांभाळण्याचं काम केलं जातं. पुढचा प्रश्न पहा. पश्चिम किनारपट्टी समांतर असलेली डॅश ही पर्वतरांग महाराष्ट्रात दक्षिण उत्तर पसरलेली आहे. पश्चिम किनारपट्टी समांतर असलेली कोणती पर्वतरांग आहे की जी महाराष्ट्रात दक्षिण उत्तर पसरलेली आहे? पर्याय पहा काय? सातपुडा, सह्याद्री, बालाघाट, सातमाळा. काय असेल त्याचं उत्तर? पर्याय नंबर 2, सह्याद्री ही जी पर्वतरांग आहे ही महाराष्ट्रात दक्षिण उत्तर पसरलेली आहे. पुढचा प्रश्न बघा. केवळ समारंभात वाजल्या जाणाऱ्या शहनाई या वाद्याला स्वातंत्र्य वाद्य म्हणून कोणी ओळख मिळवून दिली? सर्वांना माहिती आहे, शहनाई जे वाद्य असतं हे कुठं लग्न कार्यामध्ये म्हणजे समारंभात वाजलं जातं, परंतु या वाद्याला स्वतंत्र वाद्य म्हणून ओळख मिळाली ती कोणी मिळवून दिली? बघा, अली अकबर खान, उस्ताद बिस्मिल्ला खान, फैयाज खान, त्याच्यानंतर पंडित शिवकुमार शर्मा. यापैकी योग्य उत्तर आहे बघा त्याचं पर्याय नंबर 2, उस्ताद बिस्मिल्ला खां यांनी काय केलं आहे? शहनाई या वाद्याला ओळख मिळवून दिलेली आहे. पुढचा प्रश्न बघा. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना डॅश यांनी केली. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केलेली? पर्यायामध्ये 4 पर्याय तुमच्यासमोर आहे, योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. स्वामी रामानंद तीर्थ, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर TB Cunha किंवा यापैकी नाही. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन नंबर 1, स्वामी रामानंद तीर्थ यांनी काय केलं आहे? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, संत चोखामेळा समाधी डॅश या ठिकाणी आहे. संत चोखामेळा यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय पंढरपूर, तुळजापूर, मंगळवेढा, गाणगापूर. संत चोखामेळा यांची समाधी कुठे आहे? योग्य उत्तर काय असेल त्याचं? पर्याय नंबर 3 मंगळवेढा या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतोय, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चालायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी आपण जवळजवळ 5000 प्रश्नाचा संच तयार केलेला आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तो सर्व आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचं आणि व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच एक महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.